माणसाची ओळख त्याच्या बाह्यरूपावरून जरी होत असली तरी ती अतिशय तात्कालिक स्वरूपाची असते. माणसाची खरी ओळख होते ती त्याच्या विचारांवरून. जीवनात काही जखमा अशा असतात ज्या दिसत नाहीत, कोणाला दाखवताही येत नाहीत, पण सतत ठसठसत राहतात. लक्षात ठेवा, अपेक्षा हेच दुःखाचं मूळ कारण आहे. समोरच्याला माफ करता येतं, त्याचे अपराध विसरता येतात, पण त्याच्यात पुन्हा गुंतून नाही राहता येत. प्रार्थना कधीही वाया जात नाहीत, फक्त योग्य वेळ येण्याची वाट पाहावी लागते. लोक घाई करतात आणि जे मिळणार असतं ते देखील गमावून बसतात. जीवनात स्वतःला महत्त्व द्यायला शिका. आधी स्वतःचे महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांबरोबर वागा. बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की त्या सोडवणं तुमच्या हातात नसतं, पण आहे त्या परिस्थितीत आनंदी राहणं सदैव तुमच्या हातात आहे. आयुष्यामध्ये एक वेळ अशीही येते की जे विसरायचं असतं तेच पुन्हा पुन्हा आठवत राहतं. आयुष्यात यश मिळवण्यासाठी तुम्ही जर प्रयत्नच केले नाहीत तर नशिबाला दोष देण्याचा देखील तुम्हाला काहीही अधिकार नाही. ही गोष्ट माणसाने नेहमी लक्षात ठेवायला हवी की उंच उडण्यासाठी पंखांची गरज फक्त पक्ष्यांनाच असते. माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढी त्याची झेप जास्त उंच जाईल. आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचा असतो. मानवी स्वभाव समजणं खूप अवघड आहे. माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार बदलतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी जीव द्यायला देखील तयार आहे. पण जसा वेळ बदलतो तेव्हा तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. त्यामुळे लक्षात ठेवा, सगळं काही बदलणार आहे, कारण बदल ही एकच शाश्वत गोष्ट आहे. अशा ठिकाणी कधीही जाऊ नका जिथे तुम्हाला बोलावलं नसेल. अशाने तुम्ही स्वतःचं महत्त्व कमी करता आहात. हे विचार तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच सुंदर सुंदर विचार ऐकण्यासाठी या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.